नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. आपल्याला माहीतच असेल की mahadbt पोर्टल स्कीमच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या कृषी विभागाच्या विविध योजनांची लॉटरी सध्या लागलेली आहे. या mahadbt पोर्टलवरती जर आपण शेती योजनांच्या संदर्भात अर्ज केलेला असेल तर तुम्हाला देखील लॉटरीचे मेसेज आलेले असतील. शेतकऱ्यांनो, केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या जवळपास सर्वच योजना mahadbt पोर्टलच्या माध्यमातून राबविल्या जात असतात आणि म्हणूनच या पोर्टलवर ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत अशा अर्जदारांची निवड लॉटरी पद्धतीने केली जात असते आणि म्हणून mahadbt पोर्टलवरची लॉटरी सध्या लागलेली आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितलं तर केंद्र सरकारच्या एकात्मिक फलोत्पादन योजना, कृषी यांत्रिकीकरण योजना, सिंचन साधने ज्यामध्ये ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, पी व्ही सी पाईप असेल, पंप सेट असेल, याप्रमाणे योजना असतात. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी म्हणजेच एस सी व एस टी प्रवर्गातील व्यक्तींसाठी राबविल्या राबविल्या जाणाऱ्या योजनामध्ये विशेष सहाय्य योजना असतात. विशेष सहाय्य योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाणारी नवीन विहीर योजना असेल, त्यानंतर सोलार पंप योजना असेल, त्यानंतर जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी दिले जाणारे अनुदान असेल, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजनेच्या माध्यमातून राबविल्या जाणाऱ्या ज्या काही बाबी असतात अशा सर्वच बाबीकरता आता लॉटरी mahadbt पोर्टलची लागलेली आहे. मित्रांनो, या mahadbt पोर्टलच्या माध्यमातून अर्ज केलेले जे काही शेतकरी आहे आणि ज्यांना लॉटरीचे मेसेज आलेले आहेत त्यांना मोबाईलवरती मेसेज उपलब्ध झालेले असतील की ज्यामध्ये तुम्हाला सांगण्यात येत आहे की तुम्ही तुमची लॉटरीमध्ये निवड झाली असून कागदपत्रे अपलोड करा, अशा प्रकारचे मेसेज आपल्याला आलेले असतील. तर मित्रांनो, फार्मर स्कीम mahadbt पोर्टलवर आपण जर अर्ज केलेला असेल आणि काही तांत्रिक अडचणीमुळे तुम्हाला जर मेसेज आले नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवरती जाऊन आपले नाव चेक करू शकता, आपल्या गावाचे नाव चेक करू शकता आणि यामध्ये जर तुमचा अर्ज पात्र झालेला असेल तर तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे, कागदपत्रे अपलोड करा अशा सूचना देखील तुम्हाला mahadbt पोर्टलच्या लॉगिनमध्ये तुम्हाला मिळून जातील. मित्रांनो, चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवरती जाऊन आपण आपली यादी देखील गावाची डाउनलोड करू शकता. यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुमचा अर्ज क्रमांक, तुमच्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला या यादीमध्ये दिसेल जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांनी mahadbt पोर्टलच्या माध्यमातून केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकारच्या ज्याही काही योजना असतात, कृषी यांत्रिकीकरण योजना असेल, त्यानंतर एकात्मिक फलोत्पादन योजना असेल, यासारख्या योजनासाठी जर आपण अर्ज केलेला असेल तर सध्या तुम्हाला मेसेज आले असतील mahadbt पोर्टलच्या माध्यमातून की तुमचा लॉटरीमध्ये नंबर लागलेला आहे व कागदपत्रे अपलोड करा. तर ज्याही शेतकऱ्यांना या पद्धतीचे मेसेज आलेले आहेत त्यांनी लवकर आपल्या mahadbt पोर्टलच्या लॉगिनमध्ये जाऊन आपले सात बारा आधार कार्ड जेही तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचे सांगितले जात आहेत ते डॉक्युमेंट्स अपलोड करा, जेणेकरून तुम्हाला या स्कीमचा म्हणजेच या योजनेचा लाभ घेता येईल. आणि या योजनेविषयी जर आपल्याला अधिकृत माहिती पाहिजे असेल किंवा आपलं नाव जर लॉटरीमध्ये आले नसेल किंवा तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही कृषी कार्यालयाच्या माध्यमातून देखील या आपल्या अर्जाची शहानिशा करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला नेहमी शासनाच्या योजना व माहितीपूर्ण व्हिडिओ देण्याचा आपला प्रयत्न असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्याही शेतकऱ्यांना mahadbt पोर्टलच्या माध्यमातून लॉटरी लागलेली आहे त्या शेतकऱ्यांच्या मॅसेजच्या संदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट घेऊन आलो होतो. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.